राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय सबाजी लोटे यांची दशक्रिया आज डिंगोरे या ठिकाणी पार पडली. दशक्रिया झाल्यानंतर अंकुश शेठ यांच्या ऑफिसजवळ माजी आमदार अतुल बेनके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अंकुश आमले, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तुषार थोरात, संजूभाऊ उकिरडे, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शरद चौधरी, बबनराव तांबे, सूरज वाजगे ही सगळी मंडळी एकत्र आली. महेश शेळके, प्रियंकाताई शेळके आणि या सगळ्यांनी मिसळीवर ताव मारला. यावेळी बोलताना अंकुश आमले म्हणाले, राजकारणामध्ये काहीही घडू शकतं, म्हणजे भविष्यकाळामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याबाबतचं कुतूहल वाढलेलं आहे. तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस कधीही वेगळी नव्हती, आजही वेगळी नाही आणि उद्याही वेगळी असणार नाही. त्यांच्या या वक्तव्याचा बराच काही अर्थ सांगून जातो. ही सगळी मंडळी नेमकं काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, VIGHNAHAR TIMES, Ballalwadi. अरे या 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 या.
नेत्यांमध्ये आम्ही पण आहेत, प्रेमाचे, जिव्हाळ्याचे. का होत?
वाणी साहेब, इथं नेत्यांची मिसळ आहे, आता आम्ही मिसळ खातोय. हो वाणी साहेब.
असं इकडून घेऊ का?
बसा, नाश्ता घ्या.
आणि आहेत ना ते काय बसतो ते.
वाणी साहेब, पण याला हिडिंग काय असणार?
काय तुम्ही सांगाल ते. अण्णा, आज तुम्ही राजकारणाविरहित सगळे एकत्र नाश्ता करताय, मिसळ खातायत. माजी आमदार अतुल शेठ आहेत, इकडे महेश आहे, बाजार समितीची संचालिका आहेत, इकडे संजू भाऊ आहेत, अंकुश शेठ आहे, सूरज भाऊ आहेत, तुषार भाऊ आहेत. ही सगळी जुनी मंडळी एकत्र आहेत. काय फिलिंग होतंय? बबन शेठ आहेतच.
नाही, हे पहिल्यापासून जिव्हाळ्याची नाती आहे आणि जिव्हाळ्याची नाती जोपासण्याचं काम सर्वजण करतायत. कायचं तरी निमित्त करून आज सर्वजण एकत्र आला, तो आनंद वेगळा आहे या बैठकीचा, हे बैसण्याचा, हे
दुरावलेल्या मनांना पुन्हा पालवी फुटताना दिसते.
हो, बरोबर, हे महत्वाचं आहे. आणि याच्यात कुठल्याही प्रकारचे मतभेद असायचं काय कारण काय? संजू भाऊ, संजू भाऊ म्हटले आमच्या गावात नेता आलाय, मला तिकडे गेलं पाहिजे. म्हटलं चला आम्ही पण येतो तुमच्याबरोबर.
म्हणजे हा आमच्या शिवसैनिकांच्या मनाचा मोठेपणा आहे.
मनाचा मोठेपणा.
आणि खरं म्हणजे आम्ही फक्त निवडणुकीपुरतं, वाणी साहेब, आम्ही फक्त निवडणुकीपुरतं राजकारण करतो, बाकी आमचं समाजकारण असतं.
बरोबर.
अंकुश शेठ, काय एकत्र बसल्याची काय मनाला पालवी फुटते?
आज ज्येष्ठ नेते संभाजी नाना लोटे यांचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम होता. त्या निमित्ताने सर्वच पक्षाचे नेते डिंगोरे गावामध्ये आले होते. त्याच्यामुळं वाणी साहेब म्हटले मला भूक लागली, नाश्ता करायचा आहे. आणि वाणी साहेबांच्या माध्यमातून ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहे. त्याच्यात काही वेगळा कोणता काही उद्देश वगैरे असं काही विषय नाही.
भविष्यकाळाची काही गुंतवणूक?
भविष्यकाळात का भूतकाळात जर सगळे एकत्र होतो, भविष्यकाळात काही होऊ शकते, त्याचं काय सांग.
काय होऊ शकतं? अरे वा, म्हणजे हेडिंग दिली. सुरेश भाऊ, काय तुम्ही बेनके साहेब सगळे एकत्र आहेत.
नाही, आता अंकुश शेट्टीचा जो उल्लेख केला की जुन्नर तालुक्यातील एक निष्ठावंत आदरणीय पवार साहेबांचे एक निष्ठावंत सहकारी संभाजी नानांची आज दशक्रिया आणि त्या निमित्तानं सगळे त्या प्रसंगी संपूर्ण राष्ट्रवादी परिवार जुन्नर तालुक्यातील सगळ्या या ठिकाणी एकत्र झाला. आणि आज संभाजी नानांचं निमित्त जरी असलं परंतु आज सगळा परिवार एकमेकाच्या सुखदुःखात सगळेजण सहभागी होतात. हे जुन्नर तालुक्याची एक चांगली संस्कृती आहे आणि चांगले संस्कार आहे.
अतुल शेठ, आता अंकुश शेठ जरी आशावादी असले तर ते असं म्हणाले भविष्यात काय पण होऊ शकतं. काय त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय घेणार आणि तुमचं काय पॉलिसी राहील पुढे?
संभाजी नानांची आज दशक्रिया होती आणि संभाजी नानांनी ह्या तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांच्यासारखे असे अनेक लोक, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, वल्लभशेठ बेनके, अजितदादा पवार, दिलीप वळसे पाटील, मी असेल, आम्ही सगळे असेल, कुटुंब म्हणून आजपर्यंत राहिलेलो आहे. राजकारणामध्ये स्थित्यंतर घडली तर तो काय आमचा लढा किंवा जिव्हाळा आहे तो तुटेल असं मला वाटत नाही. आणि संभाजी नानाला जे अपेक्षित होतं किंवा आहे किंवा त्यांना ज्याच्यात आनंद मिळेल ते पुढं घडल्याशिवाय राहणार नाही.
दुरावलेली मन पुन्हा एकत्र येऊ शकतात?
मनं दुरावलेली नाही, मतभेद नाही. आम्ही यापूर्वीही एकत्रच होतो, एकत्र राहणार आणि पुढेही एकत्र काम करणार.
तुषार भाऊ, आता तुम्ही मौन पाळलेलं आहे, तुम्ही नाही बोलले तर ती बातमी पूर्ण होणार नाही. आता अतुल शेठ आहेत, अंकुश शेठ आहेत, शरद अण्णा आहेत, तिकडं उकिरडे साहेब आहेत, काय तुमच्या काय भावना, तुम्हाला काय फिलिंग होतं? सगळे जुने सहकारी एकत्र दिसत आहेत.
आमचं पूर्वी एक कुटुंब होतं, आजही आहे. आणि आज संभाजी नाना लोट एक ज्येष्ठ समाजसेवक, त्यांनी समाजसेवा करत असताना कधी पक्षपातीपणा केलेला नाही. आणि जुन्नर तालुक्याचं काही वैशिष्ट्य आहे, विविधतेत एकता. जरी आम्ही सगळं पक्षाचे जरी असलो, आज आम्ही उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि आम्ही जरी एक असलो, आघाडी असलो, तरी अतुल शेटचे आणि आमचे ऋणानुबंध जे पक्षाचे आहेत, पवार साहेबांचे आहेत, ते काय आम्हाला विसरता येणार नाही. म्हणून भविष्यामध्ये कदाचित अंकुश शेठ म्हणले त्या पद्धतीने ही सर्व मंडळी एकत्र दिसलं तर काही आश्चर्य वाटणार नाही.
काय भविष्यवाणी?
नाही, भविष्यवाणी नाही, जे पवार साहेब सांगतील ते.
कुठले, अजित पवार का शरद पवार साहेब?
शरद पवार साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.